रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरल तर्फे पास्ट प्रेसिडेंट रोटेरियन जगदीशजी पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मौजे खडवली, तालुका कल्याण येथील श्री गावदेवी शिक्षण संस्था आदिवासी आश्रमशाळा येथील गरजू चारशे पन्नास विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व सातशे विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे अन्नपूर्णा सस्नेह भोजनाचा आस्वादाचा कार्यक्रम करण्यात आला. या संस्थेतील मुख्याध्यापक गोतारणे सरांनी या संस्थेत शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांनी कशी प्रगती केली याबद्दल माहिती दिली. दुर्गम भागातील आदिवासी मुलांना शिक्षण प्रवाहात सामावून घेऊन मुलांना सुशिक्षित आणि सुसंस्कृत करण्यासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि शिक्षकवृंद मेहनत घेत आहेत. या प्रसंगी क्लब प्रेसिडेंट रोटेरियन ॲडव्होकेट मनीष खंडागळे यांनी या विद्यार्थ्यांना शैक्षणिक आरोग्यासाठी मदत लागेल ती उपलब्ध करून दिली जाईल असं सांगितलंय. District secretary Rotarian Harishchandra Bhoir, assistant governor Rotarian Jagdish Mhatre, past district secretary P K Mhatre, past president Rotarian Prabhakar Patil, Rotarian Jagdish Patil, Rotarian Rajan Bhoir, Rotarian Premnath Naik, club secretary Rotarian Pramod Bhokare, club खजिनदार Rotarian Devanand Patil, elect president Rotarian Kailas Mhatere, Rotarian Pandharinath Patil, Dwarkanath Mhatre, Shrikant Gaikar, Sanjay Patil, Shrirang Patil, Pankaj Tare, Sandeep Patil, Bipin Patil, Sanjay Gondge, Nitin Patil, सौ श्रद्धा पाटील, विश्वनाथ पाटील व रोटेरियन हजर होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सर्वांचे आभार पंकज पाटील सरांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.